तर आमच्यासोबत असं का होते माहिती नाही. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला बर्लिनचे गणपती उत्सव, गणपती चतुर्थीनंतरचे आणि अगोदरचे सगळे व्लॉग्स बघायला मिळत आहेत. तर येणाऱ्या पुढच्या व्लॉग्समध्येही असंच तुम्हाला छान छान मज्जा बघायला मिळेल, नवीन नवीन गोष्टी जाणून घेता येईल. तर आता आम्ही चाललो ॲक्च्युली एका इंडियन स्टोअरमध्ये, बर्लिनमधल्या इंडियन स्टोअरमधनं काही सामान आणायचं आहे. तर चला मग.
व्हेज फिश असं आम्ही नाव पाडलं.
व्हेज
फिश.
व्हेज
आम्ही दिले बरं का.
ओके. तर व्हेज फिश बनवणार आहे आज आणि त्यासाठी हे घेतलं आहे. ॲक्च्युली इथे सुपर मार्केटमध्ये डायरेक्ट मिळतं असं, याचं व्हेज पफ किंवा असं सिनेमन ब्रेड वगैरे बनवतात, त्याला फिका म्हणतात कुठे कुठे, आणि कुठे फ्रेंच ब्रॉचनसुद्धा म्हणतात. आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. पण हे झालं जर्मन स्टाईलमध्ये आणि इकडे आपण बनवणार आहे ऑब्व्हियसली आपल्या इंडियन स्टाईलमध्ये. तर इथे ही अशी शीट मिळते आणि ती ओपन होते पूर्ण अशी रोल असलेली, आणि मग त्यावर तुम्ही कसली चटणी लावली आहे, पुदिना
जी जी
ओके, ग्रीन चिली सॉस लावलेला आहे. पण हा आहे का खरंच
हम्म? हो, तिखट नाही जास्त, पण पाहिजे होता तिखट.
तिखट आहे का? ओके, थोडंसं चिली सॉस नावाला आहे आणि त्यावर कांदे टाकले आहेत, टोमॅटो लावले आहेत आणि वरती हे पूर्ण पनीर टाकलं आहे. आता त्यावर आपण टाकणार आहे सॉस, टोमॅटो केचप, थोडंसं आणखीन ग्रीन चिली सॉस. यावर आता ठेवल्या जात आहेत काकडीचे छोटे छोटे स्लाइस. असं आहे म्हणून त्याला शेप व्हेज फिश म्हणतात का, असं कट आहे.
हम्म.
आणि इथे आपलं हे जे आहे व्हेज फिश रॅप करून झालेली आहे आणि इथे आपलं ओ टी जी जे आहे ते बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. यासाठी किती टेम्परेचर सेट केलं आहे? टू फिफ्टी डिग्रीज वर सेट केलं आहे.
नाही, आता ह्याला केलंय टू फिफ्टी डिग्रीज फक्त हिटिंगला केलंय. शंभर एकशे वीस वर केलं.
शंभर एकशे वीसवर ठेवायचं. प्रीहीटसाठी आपण जास्ती टेम्परेचर करून ठेवतो, लवकर गरम झालं पाहिजे म्हणून. तर आता जी आपली व्हेज फिश ठेवलेली आहे तर कशी बनते ती झाली की दाखवतो.
वाव, आपली व्हेज फिश रेडी झालेली आहे.
तर आता आम्ही जस्ट घरून निघालेलो आहोत. आम्हाला जायचं इंडियन स्टोअरमध्ये, जसं तुम्हाला सांगितलं मी. आणि आज आम्ही छान घरच्या बनवलेल्या ज्या शेवया असतात इंडियावरून आणलेल्या त्या खाल्ल्या, <laughs> सोबत फोडणीच्या शेवया.
हा, मसाल्याच्या शेवया, फोडणीच्या शेवया.
आणि काल ऍक्च्युली भाकरी बनवल्या होत्या, त्याचा चुरा केला. तर आज खूप मस्त आमचं घरचं जेवण जे म्हणते ना तसं सुरू आहे. आज नाही, <laughs> गेल्या काही दिवसांपासून तसंच सुरू आहे. छान छान.
आणि अचानक आज जे वातावरण आहे ते कम्प्लिटली बदललेलं आहे आणि थंडी पण वाढलेली आहे, पाऊस येतो आहे.
हो, खूपच.
काल खूप रात्री काल खूप दमट होत होतं, खूप गरम होत होतं.
काल रात्री इतकं गरम होत होतं ना, म्हणजे आम्ही रात्री साडे अकरा वाजता वगैरे वॉकला गेलो, प्रॉपर वॉक वगैरे करून आलो आणि पूर्ण खिडक्या वगैरे आम्हाला ओपन ठेवाव्या लागल्या कारण खूप जास्ती गरमी होती.
हो,
पण तेच आज सकाळी थंडी वाटायला लागली आणि पुढचा वीक, पुढच्या या वीक मध्ये, येणाऱ्या वीक मध्ये
थंडी वाटत होती. पाऊस आणि टेम्परेचर प्रचंड ड्रॉप होणार आहे. म्हणजे आता जवळपास एक वीक मध्येच आमचं टेम्परेचर जवळपास मिनिमम आठ पर्यंत वगैरे जाणार आहे असं दाखवत आहे, ज्या की याच वीक मध्ये काल वगैरे तीस पर्यंत टेम्परेचर होतं.
हो हम्म तीस पर्यंत होतं.
तर आता अचानक हा
म्हणजे मिरवणुकीच्या दिवशी सात तारखेला तीस पर्यंत टेम्परेचर होतं आणि आता आठ पर्यंत टेम्परेचर आहे. म्हणजे मोठे जॅकेट जे असतात ते घालायची गरज पडणार आहे.
ते घालायची गरज पडणार आहे. आणि आम्ही जॅकेट्स आणलेले नाही आहे, कारण आम्ही जेव्हा निघालो तेव्हा आम्ही एक वीकचं जेव्हा फोरकास्ट बघितला होता तेव्हा असं दाखवलेलं नव्हतं की पाऊस वगैरे येईल आणि टेम्परेचर.
हो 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 दाखवत नव्हतं, टेम्परेचर ड्रॉप होईल असं काहीही दाखवलेलं नव्हतं. आणि आमचं ऍक्च्युली प्लॅनिंग काही दिवसांसाठीच होतं, पण आता मे बी आम्ही एक्सटेंड करणार आहोत.
हा, मला आज सांगा तिकीट्स हे करायचे आहेत
<laughs> हो, आमचे जे तिकीट्स आहे ऑलरेडी आम्ही बुक केलेले आहे घरी जाण्याकरिता, तर ती बहुतेक आम्हाला चेंज करावी लागेल.
रिटर्न, ती आता चेंज करावी लागेल.
आणि मग त्याच्यासाठी आता आम्हाला बाहेर वगैरे कुठे फिरायला जायचं आहे, प्लॅन करायचं आहे, ते तुम्हाला कळलंच पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला, इथलं इंडियन स्टोअर आम्ही एक बघितलं आहे, जे तिथनं आम्ही गणपती आणला, तुम्हाला दाखवलेला आहे ब्लॉगमध्ये.
गणपती घेतलेला होता.
तर ते इंडियन स्टोअर तर चांगलं होतं. आता बघूया इंडियन स्टोअरमध्ये काय कसं आहे, काय आहे.
हे ऍक्च्युली घरापासून जवळ आहे, तर मग आता तिथे जाऊया.
जवळ आहे.
आणि आम्हाला आणखीन दोन तीन गोष्टी ज्या आहेत त्या सुपर मार्केट्समधनं पण घ्यायच्या, तर मग तिथे पण जाऊ.
हम्म. आणि आमच्याकडे रोज आरतीला म्हणजे आमच्या घरातल्या व्यतिरिक्त प्रतिभाचे कोणी ना कोणी फ्रेंड्स येतात, वेगवेगळे एक मेनू बनतो. <laughs> तर थोडंफार त्याचं सामान आणायला चाललो आहे आम्ही. आमच्याकडे वेळ पण होता आणि वॉक पण करायचं होतं, म्हटलं चला तुमच्यासाठी पण हा व्हिडिओ घेऊन येऊ. तर आता आम्ही पोहोचलो आहे एका चौकामध्ये आणि खूपच सुंदर आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर हे ना दोन चारही साईडला छान असे ग्रीन हिरव्या कलरचे असे वेल आहेत, हिरव्या रंगाचे छान सुंदर वेल आहेत आणि खूप सुंदर दिसतो.
चौकात तिकडचं पण दिसते.
आणि मी तुम्हाला आणि तुम्हाला मी चौकातून दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर इकडे छान शॉप्स आहेत, कॅफे आहे. तर या चौकामध्ये ॲक्च्युली आम्ही दोन तीन वेळा येऊन गेलो, म्हणजे इथनं बस वगैरे आम्हाला घ्यायची असते तर त्याच्यामुळे खूप चांगलं वाटतं.
येस.
म्हणतं तुम्हाला चल
आणि असं गजबजलेला चौक आहे चांगला, म्हणजे वाटतं हे खरं मोठ्या शहरातलं चौक आहे म्हणून.
हां बघाल तिकडे कारंजे वगैरे आहे आणि सेम बाकीच्या बाजूला पण आहे. तुम्ही बघाल तर इकडे पण छान, त्या साईडला पण कारंजे आणि ते हिरवा वेल, चारही बाजूला इतकं छान डेकोरेट केलं आहे ना. कोथिंबीर आम्ही सगळ्यात अगोदर घेत आहे, छान फ्रेश वाटत आहे.
मोठी आहे ना थोडी.
हा सारखंच वाटतंय ऑलमोस्ट. तसं तर हे शॉप फार छोटंसं आहे पण बऱ्याचशा गोष्टी इथे अवेलेबल आहेत. जसं मला इथे ताट पण दिसले हे, त्यानंतर लाटणं पोळपाट आहे, खलबत्ता आहे आणि आपल्या ज्या गोष्टी
हे पण आपलं लाटणं पोळपाट पण आहे, खलबत्ता पण आहे, ते डोश्याचे तवे वगैरे, म्हणजे बेसिक लागणारे सगळे आहेत गोष्टी.
बेसिक लागणाऱ्या गोष्टी आहेत. भेंडी दिसली ॲक्च्युली इतकी फ्रेश आहे ना ही, ताजी आहे.
खूप ताजी एकदम आणि कोवळ्या आहेत छान, छोट्या छोट्या छान वाटतं ते.
आम्ही हो भेंड्या छान आहेत.
आणि आता ऍक्च्युली आम्हाला घ्यायचं आहे बुंदी रायत्यासाठी, बुंदी घ्यायला आलोय आम्ही. तर आता बुंदी शोधतोय आणि सोबतच मॅगीचं पण एक दोन पॅकेट घेऊन घेऊ.
हा भेटले मॅगी.
मॅगी इथेच आहे.
आटा मॅगी आहे का पहा त्यामध्ये. या ठिकाणी हे पूजेचे नारळ आहेत, आपला इंडियन लाल कांदा आहे. त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी आहे आणि आम्ही शोधतोय बुंदी. आणि बुंदीमध्ये ॲक्च्युली छोटं पॅकेट नाही आहे, मोठंच दिसत आहे. आणि पाणीपुरी पण आहे इथे, खारी आहे हल्दीरामची. तर हे एक पॅकेट घेऊन घेऊ बुंदीचं. तर ॲक्च्युली आम्ही तरी विचार केला की छोटं पॅकेट नाही आहे तर मोठंच घेऊन, पण हे एक किलोचं आहे आणि हे नोव्हेंबर दोन हजार चोवीसलाच दोन महिन्याचा दोन महिन्याचा एक किलो बुंदी संपवणं इतकं इझी नाही आहे.
आणि नोव्हेंबर चोवीस पर्यंत, म्हणजे दोन महिनेच वाचले.
मोठे मोठे
अशा मी म्हणतो हा, खूप गोड असतात.
हा केळ्यांची गोष्ट निघाली, तुम्हाला माहिती आहे लहान केळं सोनकेळी जे म्हणतात ते दाखवले तुम्हाला.
Thank you.
त्यावेळेस शमीने सांगितलं की हे जे मोठे मोठे केळं आहेत तर हे जास्ती गोड लागतात त्याच्यापेक्षा.
हा, आणि आपल्याला काय पाहिजे? खडी साखर आणि
खडी साखर. तर इथे बाकीच्याही गोष्टी आहे, लाल रताळे पण आहे इथे, जर्मन रताळेचे आहेत ते आहे, भेंडी आहे, लिंबू आहे, मिरची आहे. आणि मेन गोष्ट मला इथे कारले पण दिसले, छान मोठमोठे कारले पण आहे.
Sugar candy.
इथे घेतले आम्ही खडी साखर, अलिबाबा कंपनीची आहे ही. तर आम्ही इथे घेतली आहे एक सोनपापडी आणि त्यानंतर एक हे रसचं पॅ एक पार्ले टोस्टचं पॅकेट. इंडियन स्टोअरचं आमचं सगळं सामान घेऊन झालेलं आहे. या ठिकाणी मला या टिकल्या, त्यानंतर बांगड्या आणि अजून एक गोष्ट दाखवते. तर या अशा बांगड्या पण दिसल्या, तर या बायका पण दिसल्या इथे. तर पूजेसाठी बांगड्या किंवा टिकल्या लागत असतील तर तात्पुरतं काम होतं इथे. जरी छोटंसं दुकान आहे तरी आहे बऱ्यापैकी सामान. पण जे सामान आहे खाण्यापिण्याचं, बऱ्याचशा गोष्टींवर जी एक्सपायरी डेट आहे ती जरा खूप लवकरची आहे, लॉंग टर्मसाठी नाही. तर आता आम्ही आलो आहे टर्की स्टोअरमध्ये आणि इथनं घेतोय आम्ही कांद्याची ही पात.
जी की आहे नाईन्टी नाईन सेंटला. आणि बाकी बाहेर भाज्या पण खूप, बाकी बाहेर फ्रुट्स वगैरे पण खूप छान आहेत. टर्की स्टोअर पण छान आहे, एकदम भरलेलं आहे छान. आणि तुम्हाला बाहेरून दाखवते आता, फ्रुट्स वगैरे पण आहेत. ते बघा तर वॉटरमेलन आहे छान कट केलेलं. आणि त्यानंतर जर तुम्हाला पूर्ण साईजचा घ्यायचा असेल तर खूप मोठा मोठा आहे, पण हा जवळपास चार पाच किलोपर्यंतचा भरतो. पण आम्ही मोस्टली स्लाइस घेतो कारण हे पण जवळपास दोन अडीच किलोच्या वर होते. आणि त्यानंतर जर तुम्ही फ्रुट्स वगैरे पण बघाल तर मोस्टली टर्की स्टोअरमध्ये असे बाहेर छान लावलेले असतात. तर आता आम्ही जस्ट चाललो आहे कॉफलँड या सुपर मार्केटमध्ये आणि परिसर तुम्ही बघू शकता. टोयोटाचे खूप ऑफिस दिसले आम्हाला त्या तिथपासनं, जी व्हाईट कलरची बिल्डिंग आहे. पण आता ही बिल्डिंग जी आम्हाला दिसली ना, त्याला तुम्ही बघाल तर ही I think जुनं कन्स्ट्रक्शन आहे. खूप सारे पाईप आहेत बाहेर निघालेले, तुम्हाला दिसत असतील. तर हे एक तर एक्झॉस्ट असेल किंवा मग वॉशरूमचे असू शकते,
वॉशरूमचा एक्झॉस्ट किंवा किचनचा, मोस्टली किचनचा एक्झॉस्ट वाटतोय मला.
मला पण वाटतंय. तर वेगळं वाटतंय पण.
नाही, वॉशरूमचा असेल, किचनचा नसेल. किचनला अशा छोट्या खिडक्या नाही राहणार ना, वॉशरूमलाच असेल, वॉशरूमच आहे.
हा, वॉशरूमच्याच आहेत. ओके, तर वॉशरूमच्या, हा वॉशरूमच असेल हे आणि वॉशरूमचेच हे एक्झॉस्ट असतील.
कारण किचनला अशी मोठी खिडकी असते ना, वॉशरूमच आहे.
पण तुम्हाला माहिती असेल तर सांगा मग आम्हाला कॉमेंट करून.
एकोणीसशे पन्नास ची बिल्डिंग आहे.
एकोणवीसशे एकोणवीसशे हा एकोणवीसशे पन्नासची आहे ही बिल्डिंग, फार जुनी आहे, जुनं कन्स्ट्रक्शन आहे.
पन्नास हे ते लिहिलंय बघ. आणि हाऊस बाऊ प्रोग्रामच्या अंडर बनलेली आहे, म्हणजे गव्हर्नमेंटची बिल्डिंग आहे बेसिकली.
हम्म. ओके, तर ही बेसिकली गव्हर्नमेंटची बिल्डिंग आहे, एकोणवीसशे पन्नासची, फार जुनी आहे आणि त्यामुळे कदाचित हे असे पाईप वगैरे बाहेर आहेत. अशी आहे ही बिल्डिंग. तर चला आता आपण जाऊया कॉफलँडमध्ये. आता आम्ही आलो आहे कॉफलँडमध्ये. तर तुम्ही बघू शकता कॉफलँड हे सुपर मार्केट आहे, पण आजूबाजूला पण इथे छान फुलांचं दुकान आहे, बाजूला बेकरी आहे, नॉनव्हेजचं शॉप आहे. तर ही खूप चांगली गोष्ट आहे की एकाच ह्याच्यामध्ये खूप सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात. इथे फांट मशीन आहे, तुम्हाला लोक दिसत असतील बॉटल्स डिपॉझिट करताना. तर ट्रॉली पाहिजे? नको, हात असंच काहीतरी, दोनच सामान घ्यायचं आहे ना.
हे वाला आहे का?
हा, हे नारळ आहे, हे नारळ आहे अडीच युरोला. एक घेऊन घेऊ.
ते चारचं होतं, दोन दोन
हो का? दोन दोन घेऊन घेऊ. आम्ही नारळ पाणी घेतो, त्याच्यामध्ये पाणी आहे आणि ओलं खोबरं. तर हे आहे अडीच युरोला. आमच्या घरासमोरच्या एडेकातनं आणलं ते सेम चार युरोला पडलं आम्हाला.
चार युरोला होतं. पण ते तसे दुकान खूप महाग आहे.
महाग आहे, हा कम्पॅरेटिव्हली महाग आहे,
आणि इथे असं असतं जर्मनीमध्ये, जर चांगला एकदम पॉश एरिया आहे तर तिथचे जे दुकान आहे तिथे सेम गोष्टी सेम दुकान महाग मिळतात.
महाग मिळतात. आणि फारच मोठं कॉफलँड आहे आणि मोस्टली कॉफलँड आम्ही मोठमोठेच बघितले आहेत. तुम्ही बघाल तर वरती जाण्यासाठी पण प्रॉपर अरेंजमेंट आहे. तर हा आहे जर्मन लोकांचा सगळ्यात फेवरेट सेक्शन, तो म्हणजे ब्रेड सेक्शन. फार मोठा आहे, म्हणजे अगदी तुम्ही तिथपर्यंत बघा लोक घेतात आहे आणि खूप मोठ्या मोठ्या असतात. मी याच्या अगोदरही बहुतेक दाखवलेलं आहे. आणि हे मोठमोठे जे ब्रेड्स असतात याला छान कट करण्यासाठी इथे ही मशीन असते.
तुला माहिती आहे का?
तर आमच्यासोबत असं का होते माहिती नाही. आम्ही टर्की स्टोअरमधनं छान कांद्याची पात घेतली एटी नाईन सेंटला, नाईन्टी नाईन की एटी नाईनला रजत? नाईन्टी नाईन सेंटला आम्ही कांद्याची पात घेतली. एक युरो दिल्यानंतर त्यांनी रजतला एक सेंट रिटर्न पण नाही दिला. आणि त्यानंतर आता आम्ही कॉफलँडला आलो आणि कॉफलँडला तीच कांद्याची पात एकदम फ्रेश फोर्टी नाईन सेंटला आहे. तर असा फरक पडतो. इकडे आहे लाल मुळे, फुलकोबी आहे इथे एक युरो एकोणसत्तर सेंटला एक पीस. बऱ्यापैकी स्वस्त आहे.
स्वस्त आहे. इकडलं आपलं अडीच वगैरे मिळतं.
मोस्टली हा ती अडीच तीन पर्यंत मिळतो मोस्टली. खरंच हे दुकान खूप स्वस्त वाटतंय आम्हाला कम्पॅरेटिव्हली. नाही तो पहिलाच चांगला वाटला मला.
नाही, हे छान आहे.
ओके, तसं पांढरा शुभ्र छान एक फ्लावर घेतोय. बीन्स आहेत घरी आणि पंपकिन पण आता मोठमोठे पंपकिन आले आहेत आणि यामध्येच छोटे पण तुम्ही बघाल, छोटे पण पंपकिन आहेत आणि हे सुद्धा पंपकिनच आहेत. तर फायनली झाली आहे आमची इथे छोटीशी शॉपिंग. कसं वाटलं तुला हे कॉफलँड स्टोअर?
स्वस्त वाटलं ॲक्च्युली.
स्वस्त वाटलं ना?
बर्लिन ओव्हरऑल स्वस्त वाटलं थोडं.
हम्म. आमच्या सिटीपेक्षा बर्लिन आम्हाला स्वस्त वाटत आहे
कदाचित दुकानं जास्ती आहे त्याच्यामुळे कॉम्पिटिशन असेल.
म्हणून.
काय काय टाकलं इथे?
खरंच
काय काय आहे?
काय केलं मला बघू.
मला वाटते आल्मंड्स आहे आणि सनफ्लावर्स है ना, आणि मध्ये I think अंगूर आहे.
श्रीखंड.
या
आम्ही इथं बनवायला मिळतं क्वार्क. क्वार्क मध्ये ना मी स्वतः बनवतो श्रीखंड. क्वार्क मध्ये ते घोसाळ्यात असते.
श्रीखंड पुलाव आहे की बिर्याणी आहे?
जे वाटेल ते खा.
बिर्याणी नाहीच आहे तो, फ्राईड राईस आहे तो.
अगं मी तेच म्हणणार होते. हं.
चला तुम्ही जेवा आता, मी
आणि व्हेज बिर्याणी असं काही नसतं जगात.
अगं बस ना, थोडस खा.
निघते.
घरचे पापड,
अरे जेवण करून
एकदम
रायता, व्हेज पुलाव,
आले मी.
थोडस खा, खूप नाही.
बिर्याणी,
अगदी असं नावाला एक एक घास खा
बिर्याणी.
अरे मी जेवण करून आले खरंच.
फक्त.
हा,
बॉबी, गुल एक दोन चमचे गुलाबजाम पण लागले.
अरे खूपच ते आणलं का तुमचं?
आणलीत आणलीत, ठीक आहे, नको.
गुलाबजामुन आहे, रायता आहे, पुलाव आहे, बिर्याणी आहे
पुलाव फ्राईड राईस आहे आणि तो पुलाव बिर्याणी.
आणि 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 श्रीखंड आहे.